नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनेलवर. तर स्टार प्रवाह चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. स्टार प्रवाहावर सर्वांची आवडती नायिका परतणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. स्टार प्रवाहाच्या नंबर वन मालिकेत या अभिनेत्रीने काम केलं होतं. आता प्रेक्षकांच्या आग्रहास्तव ती एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुपरहिट मालिका म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं यामधून घराघरात जाऊन पोचलेली अभिनेत्री म्हणजेच गौरी. गौरीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आहे. ती आता कोण आहेस तू काय झालीस तू या नव्या कोऱ्या मालिकेतून अभिनेत्री गिरिजा प्रभू पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कावेरी सामंत असं तिच्या भूमिकेचं नाव असून अतिशय हुशार, बिनधास्त आणि स्पष्ट व्यक्तिमत्व असणारी तिची व्यक्तिरेखा आहे. तर मित्रांनो, ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि गिरिजा प्रभू ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.